नमस्ते मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे मराठी हॉन्टेड स्टोरी या आपल्या चॅनलमध्ये. आजची ही स्टोरी आहे कोकणातली. मित्रांनो, कोकण हे महाराष्ट्रातील अतिशय सुंदर ठिकाण. असं म्हटलं जातं की पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणजे कोकण. संपूर्ण निसर्गरम्य आणि अक्षरशः डोळे दिपावून टाकणारे असे या कोकणाचे सौंदर्य. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकालाच असे वाटते की आपले एक तरी घर कोकणामध्ये असावे. परंतु कोकणाची आणखी एक वेगळी बाजू आहे. असे म्हणतात कोकणामध्ये जेवढा सुंदर निसर्ग आहे तेवढीच भयानक भूतं देखील आहेत. आजची ही गोष्ट अशाच एका माणसाची जो कोकणाच्या सौंदर्याच्या प्रेमात पडला होता आणि त्याने इथे एक घर विकत घेतले. मित्रांनो, आता ही गोष्ट सुरू होत आहे, पण त्या अगोदर आपल्याला जर अशाच गूढ कथा, भयकथा यामध्ये रस असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. गोष्टीला सुरुवात करूया. जवळपास सहा महिन्यापूर्वी प्रदीपने कोकणातील सावंतवाडी येथे एक घर घेतले होते. निसर्गाच्या सान्निध्यात अतिशय सुंदर जागेमध्ये असे हे घर होते. कोकणातील पारंपरिक घरांप्रमाणे हे कौलारू घर जरी नसले तरीसुद्धा त्याच्या आजूबाजूला सुंदर माडाच्या पोफळीच्या बागा, समोर आंब्याची फणसाची झाडं, घराच्या अवतीभोवती लहान लहान फुलांच्या बागा, असा एक मनाला सुखद अनुभव देणारा असा तो परिसर होता. प्रदीप मूळचा कोकणातलाच, परंतु त्याच्या साधारण तीन ते चार पिढ्या या मुंबईतच होत्या. कोकणात तसे त्याचे काहीच नव्हते. एक दोन नातेवाईक होते, परंतु स्वतःचे घर, स्वतःची जागा अशी त्याची कोकणात काहीच नव्हती. त्याच्या काही पिढ्यांअगोदर त्याचे पूर्वज मुंबईमध्ये स्थायिक झाले आणि त्यांनी कोकण पूर्णपणे सोडले. परंतु कोकणाच्या निसर्गाच्या सौंदर्यात पडलेला प्रदीप, त्याला राहून राहून असे वाटत होते की माझं एक तरी घर कोकणात असावं, थोडी जागा कोकणात असावी, म्हणजे या मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून चार क्षण सुखाचे तिथे घालवता येतील. आज प्रदीपची परिस्थिती बऱ्यापैकी चांगली होती, म्हणून त्याने साधारण सहा महिन्यापूर्वी सावंतवाडी येथे हे घर विकत घेतले. येत्या मे महिन्यामध्ये, म्हणजे जेव्हा मुलांच्या शाळांना सुट्टी असेल, तेव्हा पत्नी आणि दोन मुलांसह तो पहिल्यांदाच या घरी सुट्टीसाठी येणार होता. त्याची मुलं, त्याची पत्नी सर्वच जण या सुट्ट्यांसाठी खूप उत्सुक होते. सुट्टीचे ते दिवस आले. साधारण पंधरा दिवसांची ऑफिसला सुट्टी टाकून प्रदीप त्याच्या संपूर्ण परिवारासह सावंतवाडीत आला. त्याने तिथे एक केअरटेकर नेमला होता, जो त्याच गावातील एक माणूस होता, जो आठवड्यातून एक दोन वेळा घराची साफसफाई करत असे, बागेल बागेतील झाडांना पाणी देत असे, झाडांची निगा राखत असे आणि त्याला मासिक वेतन प्रदीप देत असे. त्यामुळे घरी आल्यानंतर त्याला तसे फारसे काही काम नव्हते, काही आवराआवरी करावी लागली नाही, कारण तो याच्या दोन दिवस अगोदरच त्या माणसाने येथे सर्व साफसफाई आणि सर्व गोष्टी जागच्या जागी ठेवल्या होत्या. पहिले दोन ते तीन दिवस फार छान गेले, परंतु चौथ्या दिवशी अचानक त्याचा मोठा मुलगा, जो साधारण सात आठ वर्षांचा होता, तो अचानक आजारी पडला. कदाचित त्याला गावची हवा मानवली नसेल. पहिल्यांदाच पहिल्यांदाच मुंबई सोडून अशा ठिकाणी आपण राहायला आलो आहोत. शिवाय इथले वातावरण मुंबईच्या मानाने थोडे थंडच आहे, त्यामुळे कदाचित त्याला ताप आला असावा असा त्याने विचार केला. डॉक्टरला बोलवून त्याचे प्रॉपर उपचार केले गेले. दिवसभरात त्याला थोडेफार बरे वाटू लागले होते. तोच त्याची बायको आणि त्याची मुलगी आजारी पडली. या दोघींसोबत सुद्धा वातावरणाचाच परिणाम झाला असावा असा त्याने विचार केला. परंतु पाचवा दिवस येताच प्रदीप स्वतः देखील आजारी पडला. त्याने देखील डॉक्टरकडनं उपचार घेतले आणि तो देखील दिवसभरातच बरा झाला. त्या रात्री सर्वजण झोपले असताना त्याच्या मुलाला घरामध्ये कोणतरी वावरत आहे असे जाणवले. त्याने प्रदीपला उठवले, बाबा उठा, घरात कोणीतरी शिरला आहे. प्रदीप झोपेतून जागा झाला आणि त्याने संपूर्ण घर शोधले. घरात कोणीही नव्हते, म्हणून ती लोकं पुन्हा झोपली. परंतु थोड्या वेळाने तसाच भास त्याच्या मुलीला झाला. तेव्हाही त्याने संपूर्ण घर चेक केले, परंतु घरात कोणीही नव्हते. इवन बाहेर जाऊन टॉर्च मारून सर्व चेक केले, तेव्हासुद्धा कोणी दिसले नाही. म्हणून त्याने म्हणून तो पुन्हा येऊन झोपी गेला. परंतु थोड्या वेळाने तोच भास त्याच्या पत्नीला देखील झाला. त्याला काही कळेच ना. कदाचित आजूबाजूला एवढी सगळी झाडे आहेत, खिडकीतून त्या झाडांची सावली येत होती आणि त्या सावलीलाच ही लोक कदाचित माणूस समजत असावेत असे त्याला वाटले. परंतु पुढचे दोन तीन दिवस त्यांना असे सतत भास होत राहिले आणि अचानक सातव्या दिवशी प्रदीपने त्याचे संपूर्ण सामान पॅक केले आणि पहाटे पहाटे तो त्याच्या फॅमिलीला घेऊन तिथून निघाला. मुंबईला पोचल्यानंतर त्याने ज्याच्याकडून हे घर विकत घेतले होते त्याला फोन केला. मूळचे हे घर आशिष नावाच्या एका माणसाचे होते. आशिषने हे घर सहा महिन्यापूर्वी प्रदीपला विकले होते.
प्रदीपने जे काही सांगितले ते ऐकून आशिषला धक्का बसला. प्रदीप म्हणाला, आशिष, ह्या घरामध्ये अगोदर काही झाले होते का? कारण की आम्ही बरेच दिवस तिकडे अनुभव घेत होतो की घरामध्ये कोणीतरी वावरत आहे आणि अचानक एक दिवस रात्री आम्हाला किचनमध्ये कोणाचा तरी आवाज आला. म्हणून आम्ही किचनमध्ये पाहायला गेलो तर तिकडे एक काळी आकृती किचनच्या ओट्याजवळ उभी होती. आम्हाला काही समजेना. ती आकृती आमच्याकडे बघून हसत होती, मध्येच रागावून बोलत होती, या घरातून निघून जा, हे घर माझे आहे, या घरातून निघून जा, हे घर माझे आहे, नाहीतर आताच आता तुम्ही फक्त आजारी पडला आहात, यापुढे तुमचा जीव घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि हे सर्व दृश्य मी आणि माझ्या पत्नीने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. म्हणून आम्ही लागलेच सर्व सामान पॅक करायला घेतले. सकाळ व्हायची वाट पाहिली आणि सूर्य उजाडताच आम्ही ते घर सोडले आणि आता परत तिकडे जायची आमची हिंमत नाही. हे ऐकून आशिष खूप कन्फ्यूज झाला, कारण की या अगोदर या घरामध्ये असे कधीही घडले नव्हते. आशिषने हे घर काही वर्षापूर्वी इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतले होते. त्याचे मूळचे वडिलोपार्जित घर हे परुळ्यात होते. तिथे सध्या त्याचे वडील आणि त्याच्या काकाची फॅमिली राहत होती. आशिष नोकरीसाठी त्याच्या फॅमिलीसोबत मुंबईमध्ये राहत होता. त्याने इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलेले घर हे त्याला आता ओझे वाटू लागले होते, कारण की ते घर तिथे कोणी राहत नसताना मेंटेन करणे खूप कठीण होत होते. शिवाय त्याचे गावाला एवढे जाणे येणे होत नसे. वर्षातून एकदाच फक्त तो गावाला जाऊ शकत होता. मग तेव्हा तो वेळ आपल्या नातेवाईकांसोबत आपल्या वडिलोपार्जित घरामध्ये घालवावा की आपल्या स्वतःच्या घरामध्ये घालवावा यातच त्याचा अख्खा वेळ निघून जाईल. म्हणून त्याने चांगली किंमत मिळाल्यामुळे ते घर विकले होते. त्याने लागलीच त्याच्या घरी त्याच्या बाबांना आणि त्याच्या काकांना फोन केला. त्याने घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्याने सांगितले की मी ज्याला घर विकले होते त्याला असा विचित्र अनुभव त्या घरामध्ये आला. तो म्हणाला की तुम्हाला या घराचा काही इतिहास माहिती आहे का? तुम्ही या घराबद्दल कधी ऐकले होते का? कारण की हे घर घेतल्यापासून मी सुद्धा तिथे आतापर्यंत तीन ते चार वेळाच गेलो असेल, ते सुद्धा फक्त दोन दिवसांसाठीच. तसे माझे इथे कधीही येणे जाणे नव्हते. केअरटेकरच या घराची काय ती काळजी घेत असे. त्यावरती त्याचे काका म्हणाले, हे घर घेताना मीच तुला सजेशन दिले होते, कारण की याच गावामध्ये माझा मित्र राहतो आणि त्याच्या बघण्यात हे खूप छान प्रॉपर्टी होती आणि तुझ्या बजेटमध्ये अगदी योग्य बसत होती, म्हणून ही प्रॉपर्टी मी तुला घेण्यास सुचवले होते. तुलाही ती आवडली होती, त्यामुळे तू घेतलीस. परंतु या घराबद्दल संपूर्ण गावात असे ह्या अगोदर कधीही मी ऐकले नव्हते. तरी तू म्हणतोस म्हणून त्या गावाला जाऊन मी पुन्हा एकदा त्या गा घराची चौकशी करतो. म्हणून त्याचे काका गावामध्ये गेले. त्यांनी या घराबद्दल चौकशी केली. इवन जो केअरटेकर होता तोच केअरटेकर प्रदीपने सुद्धा हायर केला होता. त्यालासुद्धा विचारण्यात आले तेव्हा त्यांनीही असा कोणताही अनुभव कधीही आला नाही असे ठामपणे सांगितले. आशिषला काही कळेच ना, असे कसे होऊ शकते? त्याला काही समजेना. त्याने त्याच्या वडिलांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. तसा तो प्रकार त्याच्या काकांनीही आशिषकडून समजल्या समजल्या त्याच्या वडिलांना सांगितला होता. परंतु त्याचे वडील थोडे आजारी होते, त्यामुळे त्यांना हे सर्व सांगू नये यासाठी दोन तीन दिवस गेल्यानंतर त्यांनी त्यांना हा प्रकार सांगितला. त्याचे वडील त्यावरती काहीच बोलले नाही. कदाचित आजारपणामुळे त्यांना काही बोलावेसे वाटत नसेल म्हणून त्यांनी पुढचे काही दिवस निघून गेले. प्रदीपने एक दोनदा आशिषला फोन केला आणि तो म्हणाला, मला हे घर विकायचे आहे, तूच कोणी गिऱ्हाईक बघून देऊ शकत असेल तर दे, कारण की आता पुन्हा मी या घरामध्ये जाऊ शकत नाही आणि विकायच्या अगोदर मी या घराची शांती वगैरे करून घेईन, ती जबाबदारी माझी. परंतु आशिष हे घर विकण्यासाठी पुन्हा एकदा गिऱ्हाईक शोधून देत आहे हे समजल्यानंतर त्याच्या वडिलांचा त्याला फोन आला. त्याचे वडील म्हणाले, मी तुला तेव्हाही सांगत होतो की हे घर विकू नकोस, पण तू काही ऐकला नाहीस. तुला याची जास्त किंमत मिळत आहे फक्त एवढेच दिसले, परंतु मी तुला विनवणी करत होतो ती तळमळ तुला कधीही दिसली नाही. तो म्हणाला, बाबा तुम्ही असे का बोलता आहात? ते घर तसे मी इन्व्हेस्टमेंट म्हणूनच घेतले होते. आपले परोळ्यातले वडिलोपार्जित घर हेच आपले खरे घर आहे आणि हे मला माहीत होते. परंतु तेव्हा ही प्रॉपर्टी मला स्वस्तात मिळाली, चांगल्या जागेत होती, आजूबाजूचा निसर्ग चांगला होता. पुढे मागे त्या घराची चांगली किंमत मिळेल हे डोक्यात ठेवूनच मी ही इन्व्हेस्टमेंट केली होती. त्यावर वडील म्हणाले, ते सगळे बरोबर आहे, पण विकताना जेव्हा मी तुला म्हणालो की हे घर आत्ता विकू नकोस, निदान एक ते दीड वर्ष थांब, तेव्हा तू थांबायला हवे होतेस. आता मात्र आशिषच्या मनात संशयाची पाल चुकली. आशिष म्हणाला, बाबा काय झाले, तुम्ही असे का बोलत आहात? नक्की सांगा काय झाले, तुम्हाला काही माहिती आहे का? या घरामध्ये काही आहे का?
या घरात अगोदर कोणाचा मृत्यू वगैरे झाला आहे का? या घरामध्ये कोणाचं भूत आहे का? त्यावर बाबा काहीच म्हणाले नाही, शांतच राहिले आणि त्यांनी फोन ठेवून दिला. आता मात्र आशिष खूपच बेचैन झाला होता. बाबांनी बोलणे अर्ध्यावरच सोडल्यामुळे त्याला एक मोठे कोडे पडले होते. परंतु बाबा सध्या आजारी आहे, त्यामुळे त्यांना कदाचित फक्त चिंता वाटत असेल म्हणून त्यांनी असे बोलले असावे असे त्याला वाटले. हा विचार त्याच्या मनात चालू असताना पुन्हा त्याचा फोन आला आणि पुन्हा तो फोन त्याच्या बाबांनीच केला होता. आशिष, मी काय सांगतो ते नीट ऐक, बाबा म्हणाले. आशिष म्हणाला, ठीक आहे. त्यावर बाबा म्हणाले, तू त्या माणसाला सांग आत्ता एवढ्यात हे घर विकू नको. पुढचे किमान दीड वर्ष हे घर विकू नको. हवं तर तू त्याला त्या घराचे भाडे दे. तोपर्यंत त्या घराचे भाडे त्याच्याकडे जात राहू दे, म्हणजे त्याला त्याचं नुकसान झाल्यासारखं वाटत नाही. दीड वर्ष झाल्यानंतर मी स्वतः तुला या घरासाठी खूप चांगला गिऱ्हाईक आणून देईन आणि दीड वर्षामध्ये या घराची किंमत आणखी थोडी वाढलेली असेल, त्यामुळे तुला कोणताही नुकसान होणार नाही याची मी गॅरंटी घेतो. पण बाबा, आपण असं का करायचं? मी त्याला घर विकलं, माझा विषय संपला. आता खरं तर त्याला घर वि घर विकण्यासाठी मी फक्त एवढ्यासाठी मदत करतोय कारण की आपल्याला त्या गावाची, त्या एरियाची माहिती आहे. तिकडे आपले थोडेफार कॉन्टॅक्ट्स आहेत, म्हणून माणुसकीच्या खातर मी त्याला मदत करत आहे. मग त्याला भाडं देऊन मी माझं नुकसान का करून घेऊ? त्यावर बाबा थोडे शांत राहिले आणि पुन्हा म्हणाले, आशिष, तू आज गव्हर्नमेंटमध्ये मोठ्या हुद्द्यावरती आहेस. तुझ्याकडे आज बऱ्यापैकी पैसा आहे, घरातलं सगळं चांगलं आहे. ते फक्त ह्या घरामुळे. या घरामध्ये एक असे रहस्य दडले आहे जे आजपर्यंत माझ्या व्यतिरिक्त कोणालाही माहिती नाही आणि त्यासाठीच मी सांगत होतो की काहीही झाले तरी हे घर विकू नकोस. बाबा, आता तुम्ही मला उगाचच कोड्यात पाडत आहात. मला काय ते नीट समजावून सांगा. त्याशिवाय मी पुढे कोणतीही हालचाल करू शकणार नाही आणि माझ्यामुळे समोरच्या माणसाचं नुकसान होईल ते वेगळे. मला नीट सांगा काय झाले. बाबा म्हणाले, आशिष, साधारण चार वर्षापूर्वी तू तुझ्या नोकरीमध्ये खूप स्ट्रगल करत होतास. काही केल्या तू परमनंट होत नव्हतास. पैसा येत होता, जात होता. तुझ्या हातामध्ये पैसा कधीच टिकत नव्हता. घरातली परिस्थिती एवढी खास नव्हती आणि तुझी ही वणवण मला बघवली जात नव्हती. तुझ्या काकाचे म्हणजे माझ्या भावाची मुलं तुझ्यापेक्षा लहान असून देखील व्यवस्थित सेटल झाली होती, परंतु माझा एकुलता एक मुलगा काही केल्या सेटल होत नाही आहे हे मला बघवलं जात नव्हतं. म्हणून मी याच्यावरती एका मांत्रिकाकडून एक जालीम उपाय करून घेतला. उपाय? कसला उपाय? बाबा म्हणाले, तू ती गव्हर्नमेंटची एक्झाम the less, तिथे लागलास देखील, परंतु पाच सहा वर्ष कॉन्ट्रॅक्टवरतीच काम करत होतास. परमनंट होण्याचे काहीच चान्स नव्हते. म्हणून मी एका मांत्रिकाला भेटलो.
त्याच्याकडनं एक बायंग्या भूत विकत घेतलं. काय भूत विकत घेतलं म्हणजे? इथे कोकणामध्ये एक बायंग्या भूत हा एक प्रकार आहे, जो असे तांत्रिक किंवा गुरव हे विकत असतात. काही मंत्र उच्चारण करून एका नारळामध्ये हे तुम्हाला भूत दिले जाते आणि त्यांची अट एकच असते की कोणाच्याही न कळत तो नारळ घरामध्ये ठेवावा लागतो. इथे कोकणात काही मांत्रिक किंवा गुरव हे वांग्या भूत विकतात. साधारण दहा हजार रुपयाला हे भूत मिळते. मी ते दहा हजार रुपयातच विकत घेतले होते. काही मंत्र उच्चारण करून मंत्रबद्ध केलेला एक नारळ असतो, त्या नारळामध्ये हे भूत दिले जाते आणि त्या नारळाचे वैशिष्ट्य असे की ते नारळ कधीही खराब होत नाही. परंतु अट एकच असते की हा नारळ कोणाच्याही नकळत घरामध्ये ठेवावा लागतो आणि त्या नारळाची विधिवत पूजा अर्चा करावी लागते. त्यावरती आणखी एक अट अशी घातली जाते की ह्या नारळाची पूजा होत असताना तुम्ही घरामध्ये दुसरे कुठलेही देव पूजू शकत नाही. साधारण तीन वर्षासाठी हे भूत दिले जाते. तीन वर्षानंतर हे भूत पुन्हा त्या मांत्रिकाला परत करावे लागते. आता साधारण दोन वर्ष होऊन गेली आहे आणि फक्त एकच वर्ष शिल्लक आहे. मी हा नारळ त्या घरामध्ये ठेवला होता, कारण ते घर तुझ्या मालकीचे होते, म्हणून तुझ्या नावाने तो नारळ ठेवला होता. मी त्याची विधिवत पूजा करत होतो. दररोज मी तिकडे जाऊन त्याची विधिवत पूजा करत होतो. त्यामुळे मी तुला नेहमी म्हणत होतो की ह्या घरामध्ये तू आता राहत नाहीस तर कुठल्याही देवाचा वगैरे फोटो लावू नकोस, या घरामध्ये कोणतीही शांती करून घेऊ नकोस. त्याचे कारण हेच होते आणि मला त्याचा प्रत्ययही खूप चांगला आला होता की एवढी वर्ष गव्हर्नमेंटमध्ये होतास परंतु कॉन्ट्रॅक्टवरती होतास. हा नारळ घेताच तू दोन महिन्यातच परमनंट झालास. अचानक तुझी परिस्थिती बदलली, भरपूर पैसा अडका येऊ लागला आणि तो पैसा अडका अशा काही इन्व्हेस्टमेंटमधून येत होता की जे इन्व्हेस्टमेंट तुझ्या बरीच वर्ष रखडलेल्या होत्या. म्हणूनच जेव्हा तू हे घर विकत होतास तेव्हा मी तुला सारखं सारखं विनवणी करत होतो की निदान एक ते दीड वर्ष हे घर विकू नकोस, कारण की ते भूत मी तीन वर्षासाठी विकत घेतले होते. आता तू हे घर विकल्यामुळे मी तिकडे जाऊन त्याची पूजा करू शकत नाही, म्हणून ते भूत आता सगळ्यांना त्रास देत आहे. आणि या भूताचे आणखी एक वैशिष्ट्य असते की तुम्ही ज्या वास्तूमध्ये हे हा नारळ ठेवला आहे त्या वास्तूमधून तो नारळ हलवता येत नाही. तुम्ही जर ती वास्तू सोडली तरीही नारळ तिकडेच ठेवावा लागतो, तिकडे त्याची पूजा तिकडेच करावी लागते.
तू हे घर विकल्यानंतर नवीन मालकाने या घराला कुलूप लावले. मी मनामध्ये कितीही विचार आणला तरी त्या घरी जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे याची विधिवत पूजा झालीच नाही. खरं तर तुला सांगून मी याचा पहिला नियम मोडला आहे, पण तरीसुद्धा आणखी वर्षभर याची विधिवत पूजा करून तो नारळ पुन्हा त्या मांत्रिकाला सुपूर्त करेन. त्यानंतरच हे सर्व काही ठीक होईल हे मला माहीत आहे. म्हणूनच तुला मी विनंती करतो की त्या माणसाला सांग की साधारण एक ते दीड वर्ष हे घर विकू नकोस आणि त्याचे भाडे तू त्याला दे. तुझ्याकडे पैसा येतो आहे, तो पैसा असाच येत राहील. त्यामुळे हे थोडेसे नुकसान तुला उचलावेच लागेल, कारण की जर याची पूजा अर्चा नीट झाली नाही तर हे कसे उलटेल कोणालाच माहीत नाही. त्यामुळे रिस्क घेऊ नकोस, त्या माणसालाही काहीच सांगू नकोस. फक्त त्याला सांग याचे भाडे मी तुला देतो, आणखी दीड वर्ष हे घर विकू नकोस. आशिषला बाबांचे म्हणणे खूप विचित्र वाटले, परंतु त्यावरती विश्वास ठेवण्याखेरीज त्याच्याकडे कोणताही पर्याय नव्हता. त्याने प्रदीपला फोन केला आणि बाबांनी सांगितल्याप्रमाणे त्याने प्रदीपसोबत डील केली की पुढच्या दीड वर्षामध्ये मी तुला दर महिन्याला ह्या घराचे भाडे देत जाईन, परंतु तू आत्ता हे घर कोणाला विकू नकोस. आणि प्रदीपने तसेच केले. त्यानंतर दीड वर्षांनी आशिषच्या बाबांनी तो नारळ मांत्रिकाकडे सुपूर्त केला, परंतु त्यांनी एक महत्त्वाचा नियम मोडला होता की हा नारळ ठेवला आहे हे कोणालाही कळता कामा नये. त्यामुळे याच्यानंतर आशिषच्या आयुष्यात काही चांगले तर झाले नाहीच, पण काही वाईटही झाले नाही. त्याच्या आतापर्यंत जी काही भरभराट होत होती ती भरभराट अचानक थांबली, परंतु काही नुकसान झाले नाही. बस एवढे समाधान घेऊन आशिष शांत राहिला. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आणि जर गोष्ट आवडली असेल तर ही आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. धन्यवाद.